आणि कॅन्सरमध्ये प्रावीण्य मिळवून अजित दादा, त्याप्रमाणे त्यांची कामाची हातोटी तुम्हाला माहीत नाही. बारामतीच्या वतीने मी दादांचा बी सत्कार करू इच्छितो.
उपस्थितीत या कर्नावट कॅन्सर हॉस्पिटलचं अनावरण अजितदादा यांच्या शुभ हस्ते सर्वांनी यांना विनंती, त्यांनी.
वैद्यकीय क्षेत्रामध्ये खूप चांगल्या प्रकारचं काम हे डॉक्टर विनय कर्नावट आणि डॉक्टर मधुबालाताई कर्नावट करतायत. वैद्यकीय क्षेत्राचं खरं महत्व आपल्याला सगळ्यांना कळलं, जगाला कळलं ते करोना आल्यानंतर. करोना आल्यानंतर आपल्या प्रत्येकाचा जीव किती महत्वाचा आहे आणि कुठलाही आजार झाल्यानंतर त्या आजारावर मात करण्याच्या करता वैद्यकीय क्षेत्रातले डॉक्टर असतील, नर्सेस असतील, पॅरामेडिकल स्टाफ असेल, आमचे स्वच्छता दूत असतील, आमचा पोलीस स्टाफ असेल, हे सगळ्यांची किती गरज आहे हे करोनाच्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्राने अनुभवलं, देशाने अनुभवलं, जगाने अनुभवलं. आमच्या महायुतीच्या सरकारने प्रत्येक जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज गव्हर्नमेंटचा काढायचा निर्णय घेतलाय. अनेक ठिकाणी मेडिकल कॉलेज काढलेली आहेत आणि ती मेडिकल कॉलेज काढत असताना एकेका मेडिकल कॉलेजला आम्हाला 1-1 हजार कोटी रुपये खर्च येतो, परंतु आम्ही खर्चाकडे बघत नाही. शेवटी ज्या प्रकारे तुमच्या माझ्या राज्याचं लोकसंख्या वाढतीये आणि लोकांना चांगल्या प्रकारची सेवा देण्याच्या करता वैद्यकीय क्षेत्रातले अनेक डॉक्टर झाले पाहिजेत, तयार झाले पाहिजेत, त्यांना सुविधा मिळाल्या पाहिजेत, म्हणून आम्ही सगळेजण हे काम करतोय. आणि त्याच्यामुळे सरकारने ठरवलेलं आहे की साधारण प्रत्येक विभागाच्या ठिकाणी चांगलं कॅन्सर हॉस्पिटल काढायचं, परंतु एकटं सरकार त्याच्या पुढं पडू शकत नाही आणि म्हणून त्याच्यामध्ये खाजगीवाल्यांनी पण अशा प्रकारचा पुढाकार घेतला आणि कॅन्सर होऊ नये म्हणून जी काळजी आपण घेतली पाहिजे.